शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या कलिंगडाची लागवड झाली होती 23 नोव्हेंबर 2025 रोजी. आज 29 नोव्हेंबर 2025. जर्मिनेशन बऱ्यापैकी झालेलं आहे, कारण लागवड झाल्या झाल्याच थोडं वातावरणामध्ये चेंजेस होऊन थंडी कमी झाली होती, त्यामुळे जर्मिनेशन आपलं चांगलं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, थोडंफार राहिलं, थोडं होत आहे, पण बऱ्यापैकी आता जर्मिनेशन बऱ्यापैकी झालेलं आहे. आता आपल्याला कलिंगडामध्ये, टरबुजामध्ये जर्मिनेशन झाल्या झाल्या एका समस्येला, मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागतं, ती म्हणजे कटवर्म्स, ज्याला आपण मराठीमध्ये कतरण म्हणू शकतो. म्हणजे झाडाला खोडापासून कट केल्या जातं किंवा पाने कातरली जातात वेगवेगळ्या किड्यांच्या माध्यमातून. तर त्याच्यावर नेमक्या कोणत्या उपाययोजना करायच्या याच्याविषयी मी तुम्हाला माहिती नाही तर मी कोणत्या उपाययोजना केल्या हे सांगतो. कारण आपण जे कपाशीचे, तुरीचे, चण्याचे किंवा बाकी इतर पिकांचे जे व्हिडिओ बनवतो त्याचा आपल्याला बऱ्यापैकी एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे आपण त्याच्याबद्दल माहिती देऊ शकतो. पण कलिंगड यावर्षी आपण पहिल्याच वर्षी लागवड केलेली आहे, त्यामुळे याच्या मी ज्या चांगल्या लोकांच्या माध्यमातून जी माहिती घेतो, ज्या औषधं वापरतो त्याबद्दल मी तुमच्यापुढे तीच माहिती तुम्हाला मी काय केलं या माध्यमातून सांगणार आहे याच्या पुढेही. तर तुम्ही पाहू शकता यावर आपण दोन प्रकारे उपाययोजना केल्या. कतरांसाठी खूप मोठ्या प्रमाणात कतरांचा प्रभाव पडावा याच्या आधी आपल्याला उपाययोजना करायच्या सुरुवात झाल्या झाल्या कलिंगडाचं जर्मिनेशन झाल्यानंतर फार वेळ करायचा नाही, कारण खूप लवकर याचा प्रभाव वाढतो आणि खूप मोठ्या प्रमाणात याचं नुकसान होऊ शकतं. तर आपण उपाययोजना काय केल्या त्या पाहू. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून असेच शेतातून जे आपण प्रयोग करून व्हिडिओ बनवतो ते आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या शेतकरी मित्रांच्या माहितीत भर पडेल, एवढीच फक्त अपेक्षा आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या जर शेतकरी असाल तर. तर मित्रांनो आपण यामध्ये दोन प्रकारच्या उपाययोजना केलेल्या आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा आपण सध्या आता फटामध्ये कीटकनाशकचा वापर करत आहोत आणि दुसरं त्याच्यानंतर आपण या रोपांवरती, छोट्या छोट्या रोपांवरती एक फवारणी घेणार आहोत. तर त्याच्यात कोणकोणत्या गोष्टीचा वापर केला हे मी तुम्हाला सांगतो, व्यवस्थित समजून सांगतो. आणि फटात जशी तुम्ही पाहता या पद्धतीने फवारणी करायची आहे. या औषधात कोणती औषध वापरली हे पण मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून रोपावर उडता कामा नये. अशा प्रकारे एक फटी सोडून केली तरीसुद्धा चालेल. आणि जे शेताचे म्हणजे कलिंगड असेल त्याचे चौफेर जे आपला धुरा म्हणतो आपण त्याला, त्याच्यावर पूर्णपणे मारून घ्यायचा आहे आणि मध्ये एक फटी सोडून मारलं तरी चालतं. फक्त लक्ष एवढं ठेवायचं की रोपावर जास्त प्रमाणात उडता कामा नये. आणि दुसरी फवारणी जी आहे ती आपण डायरेक्ट कोणती आहे त्याच्या माध्यमातून पाहू. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो, फटामध्ये म्हणजे जे मातीवर, फक्त मातीवर मारायसाठी आपण सिजेंटा कंपनीचं कराटे घेतलेलं आहे. त्याचा डोस आपण प्रति 15 लिटरसाठी 25 mlचा ठेवलेला आहे. हे आपण रोपावर उडता कामा नये, फक्त फटामध्ये मातीवरच मारणार आहोत. शक्यतो मल्चिंगवर सुद्धा उडू द्यायचं नाही. यासाठी आपण मातीवर याचा स्प्रे घेत आहोत. त्याच्यानंतर जे आपण रोपासाठी स्प्रे घेणार आहोत, जास्त पंप लागत नाहीत, 1 किंवा 2 पंप लागतील 1-2 एकरासाठी, कारण रोप खूप छोटं असल्यामुळे त्याच्यासाठी आपण लार्वासिन घेणार आहोत 1,50,000 पॉवरचं. याच्यात खूप जास्त प्रमाणात कडूपणा असतो. त्यासाठी फक्त या औषधाची एकच खबरदारी घ्यायची की ही कळी अवस्थेत किंवा समोर कधीही मारायचं नाही. फक्त एकदम जर्मिनेशन झाल्या झाल्या जर आपल्याला गरज वाटली तरच आपण औषधाचा वापर करू शकतो. कारण याचे नुकसान याचं हे आहे समोर मारल्यानंतर की फळांमध्ये कडूपणा येऊ शकतो. त्यासाठी ही लवकर म्हणजे जर्मिनेशन झाल्यानंतर कटवम वगैरे असली तर त्यासाठी उपाययोजनेसाठी, कारण हे पूर्ण झाडाला कडू करतं आणि फळांवर मारलं तर फळसुद्धा यानं कडू होतं. त्यासाठी या अवस्थेत आपल्याला मारायचं आहे. याचा डोस मित्रांनो घ्यायचा आपल्याला 10 ते 12 ml प्रतिपंप. हे आपण रोपावरती मारणार आहोत, म्हणजे जेच आता नवीन जे जर्मिनेशन झालं त्याच्यावरती हे मारणार आहोत. जवळपास 1 किंवा 2 पंप पडतील एकरी, त्या हिशोबाने आपल्याला हे मारायचं आहे कटवमसाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. शेवटी धन्यवाद.